सेवक नेते यांचं स्वागत करताना नगरसेवक. आता माननीय हा अतिशय शॉक करायचा आहे, तर मी माननीय dhananjay munde सरांना विनंती करतोय की त्यांचं वक्तृत्व नेहमीच विधान सभेत्व नेहमीच विधान सभेमध्ये ऐकलं आहे, वृत्तपत्रांमध्ये ऐकलं आहे. आज त्यांना विनंती करतो की आदरणीय dhananjay munde सरांनी की आदरणीय dhananjay munde सरांनी मार्गदर्शन करावं. या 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 कार्यक्रमाला आपण एक गती देण्यासाठी ज्यांनी ह्या प्रमुख महापशु कार्यक्रमाला आपण एक गती देण्यासाठी ज्यांनी ह्या प्रमुख महापशुधन एक्सपोला गती दिली, ज्या मुख्य आयोजक आहेत, ज्यांच्या विचारधारणेतनं हा महापशुधन एक्सपो सुरू झाला, त्या आदरणीय pankajatai munde आपल्या सर्वांच्या आदरणीय.
माझ्या बीड जिल्ह्यामध्ये होत आहे. माझ्या विभागाच्या माध्यमातून maha pashudhan expo हे वैद्यनाथाच्या परळी नगरीत शिवरात्रीचं औचित्य साधून होत आहे. यासाठी मंचावर उपस्थित माझे वडील बंधू माजी मंत्री आमदार dhananjayji munde, मंचावर उपस्थित या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आमचे व्ही सी तसेच आमचे सचिव, या जिल्ह्याचे कलेक्टर, आमच्या नगराध्यक्ष आणि इथे उपस्थित सर्व शेतकरी तर तुम्ही नक्कीच आहात, सगळे सर्व लोकप्रतिनिधी आहात आणि जिल्ह्यामधून आता बाळराजे पवार आलेत, अक्षय मुंदडा आहे, योगेश क्षीरसागर आहेत, निर्मळ माधवराव निर्मळ आहेत, बरेच लोक जिल्ह्याभरातूनही आज आलेले आहेत. या सर्वांचं मी या महापशुधन एक्सपोमध्ये स्वागत करते. सर्वप्रथम मी आज प्रत्येक कार्यक्रमाला मुंडे साहेबांची उणीव तर आम्हाला भासते. मुंडे साहेबांना आम्ही नेहमी श्रद्धांजली वाहतो, त्यांची ही कर्मभूमी जन्मभूमी आहे. पण आज अशी वेळ आली की आम्हाला आमचे पालकमंत्री म्हणून ज्यांनी बीड जिल्ह्यामध्ये काम करत उपमुख्यमंत्री म्हणून एक रेकॉर्ड रचला, त्या सन्माननीय अजितदादा यांना सुद्धा श्रद्धांजली व्हायची आज वेळ आली. आज अजितदादा असते तर हे एक्सपो त्यांना खूप आवडला असता, त्यांनी खूप सूचना दिल्या असत्या, खूप कौतुक केलं असतं. साहेब असते तर मला हे काही करावंच लागलं नसतं, हे साहेबांनीच केलं असतं. पण ठीक आहे, आपल्या आयुष्यामध्ये दुःखाच्या उरावर पाय देऊन आपल्याला पुढे जावं लागतं. तर प्रत्येक परिवारामध्ये असं दुःख येतं आणि त्याच्यामध्ये उभं राहण्याचा ईश्वर त्यांना बळ देतो. लोकांमध्ये केलेली पुण्याई, काम, प्रेम हे कामी येतं. मला ग्रामीण विकास खातं आधी मिळालं होतं तेव्हा बीड जिल्ह्यामध्ये पूर्ण गावाला पंचवीस पंधरा नावाचा फंड कधी माहीत नव्हता, तो गावागावामध्ये झाला. गावागावामध्ये पाण्याच्या योजना, ग्रामपंचायतचे कार्यालय, पंचायत समिती एकही नव्हती बीड जिल्ह्यामध्ये, पंचायत समितीची इमारत, जिल्हा परिषद, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, जलयुक्त शिवार, जेथे मी जेव्हा मंत्री झाले ते अडीच तीन हजार टँकर होते, ते श टँकर मुक्त जिल्हा कर करण्याचा जे प्रवास होता, असे अनेक कामं करता आले. हा माझा जिल्हा दुष्काळी आहे, हा जिल्हा मागासलेला आहे असं म्हणून जेव्हा या जिल्ह्याचे नेतृत्व करते तेव्हा काम करण्यासाठी जास्त संधी असते आणि त्यामुळे या लोकांसाठी काम करण्यासाठी, रोजगाराच्या संधी उपलब्ध करण्यासाठी अनेक कामं केले. मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा इथे पशुवैद्यकीय महाविद्यालय आपण मंजूर केलं. साडेपाचशे कोटी रुपयाचं हे महाविद्यालय बीडमध्ये होत आहे. अजितदादांनी मला मागितलं होतं बारामतीसाठी, मी म्हटलं अजितदादा मी दोन मंजूर करते, दोन्हीला तुम्ही बजेट द्या. ते म्हटलं बरोबर आहे ताई, तुम्ही तर आम्ही मागितलं आणि बीडचंही करून घेतलं. म्हटलं हो. आणि आम्ही दोन महाविद्यालयांना परवानगी दिली. आणि आता हा महापशुधन एक्सपो आहे. मी इन्स्ट्रक्शन्स दिले होते की या महापशुधन एक्सपोचं फोकस हे पशु असावे, पशुवर झालेले प्रयोग असावे, त्याचा शेतकऱ्यांना कसा फायदा होईल हे असावं आणि ह्याच्यातून ग्रामीण भागातला तरुण उद्योजक कसा बनेल हे असावं. आत्ताच आमच्या सचिवांनी सांगितलं की मा आम्ही महाराष्ट्र ग्रामीण उद्योजक योजना बनवत आहोत. त्यांचा आग्रह आहे की त्याला पशुधन नाव द्यावं, कारण पशुधन खात्याची योजना आहे, तर जे काही त्याला नाव येईल ती योजना करत आहोत. आणि महाराष्ट्र राज्यामध्ये कृषीला पशु संवर्धनला कृषीचा दर्जा द्यावा हा आग्रह माझा होता आणि ती कॅबिनेट नोट करून आणली. ते पण असंच झालं की दादांच्या टेबलवर कॅबिनेटची नोट होती आणि दादा एक का आमची मीटिंग चालू होती आणि एका हसन मुश्रीफ साहेबांच्या मतदारसंघात आम्हाला पशुधन खात्याची जमीन द्यायची होती त्यांना. म्हटलं दादा ही जमीन मी देते पण तुम्ही आधी आमच्या ह्या ह्याच्यावर सही करा. तर ते हसत होते की ताई बरोबर आपलं काम करून घेतात. म्हटलं माझं काम नाही दादा, सामान्य माणसाचं, शेतकऱ्यांचं काम आहे. त्यांना खूप आवडला प्रपोजल, कौतुक केलं त्यांनी, मुख्यमंत्र्यांना खूप आवडलं आणि कौतुक केलं केंद्र शासनाने आमचं. केंद्र शासनाच्या कॉन्फरन्समध्ये सांगितलं की महाराष्ट्र पहिलं राज्य आहे ज्यांनी पशुसंवर्धनाला कृषीचा दर्जा दिलेला. आता इथे सगळे पशुपालक आलेत, उद्या मी परत बोलीन, काही मुद्दे रिपीट होतील, पण इथे जे पशुपालक आलेत त्यांच्यासाठी खूप चांगली बातमी आहे. तुम कर्जाचा व्याजाचा दर जसा कृषीला आहे तसा मिळणार आहे. तुम्हाला तुमच्या लाईट बिलावर सबसिडी मिळणार आहे. तुम्हाला प्रत्येक लाभ जो कृषी म्हणून शेतकऱ्याला मिळतो तो मिळणार आहे आणि त्याच्यामुळे पशुधनामध्ये वाढ होण्यासाठी, पशु उद्योग वाढवण्यासाठी आपल्याला फार मोठी मदत मिळणार आहे.
ते तर व्याजच नाही, ते पण त्यांना लागू पडेल की तीन लाखाच्या वरतीच फक्त व्याज लागू पडेल. व्याजाला सबसिडी मिळेल, आपल्याला सोलारमध्ये सबसिडी मिळेल, आपल्याला इलेक्ट्रिसिटीच्या बिलावर सबसिडी मिळेल. अत्यंत चांगली ही योजना आहे, त्यामुळे या पशुपालकांसाठी खूप चांगला हा निर्णय आम्ही घेतलेला आहे. असे अनेक निर्णय आम्ही घेत राहू. आज मला आनंद आहे की एक छान असं pashudhan expo इथे होत आहे. तुम्ही सगळे त्या पशुधन एक्सपोचा लाभ घ्या. मी कुठं जाणार नाही, धनुभाऊ कुठे जाणार नाही. आमच्यावर फोटो काय काढायचे जिल्ह्याच्या लोकांना, परळीच्या लोकांना? ए किती का कोण आहे रे, कोण आहे, कुणाचा फोन आलाय त्याला? आमच्या पेक्षा मोठ्या कोणाचा आलाय का? जोरात फोनवर बोल. तर महा पशुधन एक्सपोमध्ये तुम्ही फक्त पशूंकडे बघा, आमच्याकडे बघू नका. आम्ही परत आहेत तुमच्यासाठी. तुम्ही आम्हाला आमच्यावर फोटो काढायचा, गर्दी करायची, घाई करायची काही करू नका. प्रत्येक गोष्ट नीट बघा, तुम्हाला त्याचा कसा उपयोग करून घेता येईल हे बघा. आणि आम्ही उद्या मुख्यमंत्री महोदय येणार आहेत. सुमारे साडेदहा वाजता सभामध्ये लोकांनी बसायचं, जे ग्रामीण भागातील आलेले लोक आहेत. आणि मुख्यमंत्री महोदय आल्यानंतर राष्ट्रवादी पक्षाचे म्हणजे आमचे महायुतीचे जे Shivsena चे आणि आमचे भाजपचे असे पाच पाच महत्त्वाचे लोक हेलिपॅडला जातील त्यांना रिसीव्ह करायला. पाच पाच महत्त्वाचे लोक इथे एंट्रन्सला त्यांचं स्वागत करतील आणि बाकी ते बग्गीमध्ये बसून ते एक्सपो बघणार आहेत. त्यामुळे ते एक्सपो बघत असताना आपण त्या बग्गीच्या बाजूला गर्दी केली त्यांना प्राणी दिसणार नाहीत, प्राणी पण डिस्टर्ब होतात तुमच्या गर्दीमुळे, गो घाबरतात. तर त्यांना ते बघू द्या. आपल्या परळीत आपण किती चांगलं आयोजन केलं हे त्यांना बघू द्या. फोटो काढण्याचा वगैरे तिकडे उधम करू नका. ते सगळं बघून जेव्हा स्टेजवर येतील, मग स्टेजवर आल्यावर जो कार्यक्रम प्रोटोकॉलप्रमाणे आहे तो होईल. तर माझी हीच विनंती आहे की उद्या सगळ्यांनी सहकार्य करा. मी इथेच राहणार आहे, पूर्ण शिवरात्रीचं महादेवाचं दर्शन घेतल्याशिवाय जाणार नाही. पूर्ण पशुधन एक्सपोचं पॅकिंग करूनच जाणार आहे मी. तर त्यामुळे मग पुन्हा जेवढ्या लोकांना भेटायचं आहे, काय करायचं करू. इथे आता स्पर्धा होणार आहे, ते पण बघा. छान स्पर्धा आहेत की कसं बैलांचं ते मूल्यांकन करतायत, की बकऱ्यांचं करतायत, श्वानांचं करतायत, छोट्या छोट्या हायब्रीड. म एक गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये एक म्हशीचं एक त्यांनी प्रयोग केला आहे. जशी पुंगनूर गाय आहे तशी ती म्हैस आहे, मुरा, बरोबर, तिचं छोटं वर्जिन आणलंय तर त्याला गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव, त्यांच्यावर फोटो काढा ना, आम्ही तर आहेच आहेत पुन्हा. तर ते बघा, त्याचा अभ्यास करा. तरुण मुलांना विचार सांगते, पन्नास टक्के सबसिडी आहे. एक कोटी जर तुम्हाला खर्च असेल तर पन्नास लाख रुपये सबसिडी आहे. तर असला उद्योग आहे का कुठे पन्नास टक्के सबसिडीचा? काही काही ठिकाणी अजून जास्तीची सबसिडी मिळू शकते. तर पाच दहा लाखाचे फंड मागण्यापेक्षा मला बकऱ्या मागा, गाई मागा, कोंबड्या मागा. आणि मी त्या अधिकाऱ्यांना सांगते की आमच्या कोंबड्या आणि बकऱ्यांचं पूर्ण रक्षण करा. आज रात्रीतून कोंबड्या आणि बकऱ्यांची संख्या कमी नाही झाली पाहिजे.
खूप भूक लागली म्हणून नेले उचलून, तसलं काही करू नका, बरोबर आहे ना? हा, पुन्हा शिवरात्र तर परवा आहे ना, उद्या काय होईल, त्याच्यामुळं म्हणलं करू नका. आजही एकादश आहे म्हणा, काही नाही, पण ते नेऊन ठेवून खातील ना पुन्हा, ते काही हुशार आहेत आपल्यापेक्षा, म्हणून म्हणलं बकऱ्यांची आणि कोंबड्यांची काळजी घ्या. तर तुम्ही सर्वजण पूर्णपणे याचा लाभ घ्या. शहरात राहणाऱ्या माणसालाही दोन चार एकर शेती असते गावाकडे, बघा काय करता येण्यासारखं आहे, बघा काय प्रयोग आहे. कमी जमिनीत सुद्धा कसं वरती बकरी, खाली कोंबड्या, खाली फिश पॉन्ड करून कशी शेती करता येईल. शिकलेल्या मुलांनी आपापल्या शेतीत हे प्रयोग करावे असा माझा आग्रह आहे. पन्नास टक्के पंच्याहत्तर टक्के सबसिडी असताना हा प्रयोग करायला गेलात तर तुम्ही उद्योजक व्हाल. दहा पाच हजार रुपये कमवण्यापेक्षा तुम्ही चार माणसांना हाताखाली ठेवाल जर तुम्ही मोठा प्रयोग केला तर. आणि त्याला सगळा दर्जा कृषीचा असल्यामुळे सबसिडी, सोलार बिलार काही अडचण येणार नाही. माझी इच्छा आहे की ग्रामीण भागातील तरुणांनी उद्योजक व्हावं. जेव्हा इथे महाविद्यालय होईल तेव्हा खूप तुम्हाला सपोर्ट मिळेल, तिथे रिसर्च होईल वगैरे. सगळे डिटेलमध्ये आता काही बोलणार नाही, कारण आज भाषणाचं औचित्य नव्हतं. धनुभाऊ म्हणले नाही मी बोलणार, त्यामुळे मला त्यांच्याही वतीने बोलावं लागलं. आता सगळ्यांना एवढीच विनंती आहे की आपण ह्या पूर्ण तीन दिवस याचा लाभ घ्यावा, सर्व शिस्तीने पा पालन करावं. उद्या मुख्यमंत्री महोदय येणार आहे तर साडे दहा वाजता आपण आपल्या खुर्चीवर जाऊन बसावं. जी पदाधिकाऱ्यांसाठी, डायरेक्टरसाठी, मत पत्रकारांसाठी जे आरक्षित गोष्ट ठेवलेल्या खुर्च्या सोडून बसावं. आपण सर्व परळीचे लोक यजमान आहोत, बाहेरचे कोणी आले तर उठून त्यांना खुर्ची द्यावी. मग स्टेजवर सुद्धा जर कोणी आमदार तुल्य
पण.
भागामध्ये या पशु प्रदर्शनाला पशुपालकांना खूप मोठा स्कोप आहे आणि तो स्कोप त्यांना समजावा यासाठी त्यांच्या संकल्पनेतून गेल्या एक महिन्यापासून ज्या या सर्व पशुप्रदर्शनासाठी मार्गदर्शन करत आहे आणि ते आज खऱ्या अर्थानं आज साकार होत आहे. अशा आपल्या विभागाच्या मंत्री माननीय नामदार pankajatai munde या आज उद्घाटनाच्या प्रसंगी उपस्थित होत्या. त्यांचं खूप खूप पशुसंवर्धन विभागातर्फे त्याचबरोबर महाराष्ट्राच्या तमाम जनतेतर्फे मी आभार मानतो. त्याचबरोबर या ठिकाणी माजी कृषी मंत्री आणि ज्यांना खऱ्या अर्थानं पशुपालका पालनाबद्दल आणि त्याचबरोबर शेतीबद्दल खूप मोठं व्यापक ज्ञान आहे आणि ते आपल्या वक्तृत्वातून सदैव सांगत असतात, असे सर्वांचे लाडके नाम नामदार dhananjay munde साहेब त्यांचं बी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. ज्यांनी अहोरात्र आम्हाला प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत मार्गदर्शन केलं, सचिव कार्यालयापासून प्रत्येक गोष्टीला म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीच्या दररोज ते अपडेट घेत होते व्हॉट्सअपच्या माध्यमातून, फोनच्या माध्यमातून, आणि खऱ्या अर्थानं त्यांचं सगळं रिफ्लेक्शन या ह्याच्यामध्ये झालं. असे ज्यांच्या मार्गदर्शनामुळे हे सं आजचा कार्यक्रम होत आहे ते माझ्या विभा आमच्या विभागाचे सचिव माननीय डॉक्टर एन रामास्वामी एन यांचं बी मी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर जिल्हाधिकारी महोदय सतत याच्याशी पाठीशी आहेत, त्यांचं बी त्यांचं पण मी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर नगराध्यक्ष मॅडम, व्ही सी मॅडम आणि त्याचबरोबर या विभागाचे आयुक्त ज्यांनी कंटिन्यू या ठिकाणी उपस्थित राहून या सर्वांना सुर सुरुवात करून दिलेली आहे, त्यांचं पण मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी, विद्यापीठाचे सर्व प्राध्यापक, पत्रकार बंधू, त्याचबरोबर या ठिकाणचे सर्व अधिकारी, परळी नगर परिषदेचे सर्व कर्मचारी आणि सी ओ, महसूल विभागाचे, पोलीस विभागाचे आणि संबंधित सर्व विभागांचे मी या उद उद्घाटन प्रसंगी आभार व्यक्त करतो आणि माननीय अध्यक्ष महोदयांच्या परवानगीने आजचा कार्यक्रम संपन्न झाला असा जाहीर करतो. आणि यानंतर यानंतर नामदार मॅडम पत्रकार परिषद घेणार आहेत, कृपया पत्रकारांनी इथं थांबायचं.
खूप धन्यवाद. या ठिकाणी परळीतील सर्व पशुपालकांचं प्रेम इथं असलेल्या आपल्या नेत्यावरती व्यक्त करताना आपल्याला दिसत आहेत. आमदार dhananjay munde सरांचे चरण स्पर्श करताना आपल्याला त्यांचे कार्यकर्ते इथं दिसत आहेत.